पनवेलमध्ये एक घर बघताय, one B H K, two B H K, एकदम लक्झरीस लाईफस्टाईल पाहिजे, हायर फ्लोअर मध्ये जायचंय, एकदम टॉलेस्ट टॉवर मध्ये. आपलं स्वप्न असतं की मला खूप टॉलेस्ट वरती मला सगळा व्ह्यू भेटला पाहिजे. तर हा प्रोजेक्ट खास तुमच्यासाठी. वन बी एच के आणि टू बी एच केचे फ्लॅट आहे. वन बी एच के साठी तुमचं बजेट पन्नास लाखाच्या वरती असेल आणि टू बी एच केचं बजेट सेव्हन्टी लॅकच्या वरती असेल तर हा प्रोजेक्ट तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. याचा सॅम्पल फ्लॅट मी तुम्हाला दाखवते. हा येईल याचा लिव्हिंग रूम, तुम्ही बघू शकता. हा टू बी एच के फ्लॅटचा लिव्हिंग रूम आहे. हा इथे तुम्हाला डायनिंग स्पेस भेटेल. याचं किचन बघू शकता, किचन खूप स्पेशियस असं किचन आहे याचं. याला पुढे तुम्हाला अटॅच बाल्कनी भेटेल. हे वॉशरूम येईल. वॉशरूमच्या पुढे तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त असं वॉशिंग मशीनच्यासाठी स्पेस दिलाय वेगळा असा. हे असं तुम्हाला कुठे भेटणार नाही. हा येईल याचा कॉमन बेडरूम. कॉमन बेडरूम बघून घ्या. हा तुम्हाला दिसेल याची बाल्कनी आणि हे बेड ठेवून पण दोन्ही साईडनीच भरपूर असा स्पेस आहे. आणि हा येईल याचा मास्टर बेडरूम. मास्टर बेड बघून घ्या, खूप असा स्पेस दिलाय. आणि हा भेटेल तुम्हाला याचा मास्टर बेडरूमचा वॉशरूम. तर हा प्रोजेक्ट तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला या प्रोजेक्टला व्हिजिट करायची असेल तर माझं नाव अर्चना, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून प्रोजेक्टची व्हिजिट करू शकता.